नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कायमस्वरूपी मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची या ठिकाणी संधी मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय वजिराबाद नांदेड या ठिकाणी ही पदभरती सुरू झालेली आहे. गट ड ची या ठिकाणी पदभरती घेतली जाणार आहे. बघू शकता तुम्ही, गट ड वर्ग 4 ची ही सगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. या ठिकाणी पदं बघू शकता, विभाग दिलेले आहेत, वेतन श्रेणी दिलेली आहे, एकूण पदं दिलेली आहेत. संवर्ग बघू शकता, गट ड चं या ठिकाणी पद जे पहिलं आहे ते भरलं जाणार आहे. विभाग बघू शकता, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय तसेच रसशाळा वजिराबाद नांदेड या ठिकाणी 38 जागा भरल्या जाणार आहेत. वेतन श्रेणी S1चा पे स्केल दिला जातोय 15,000 ते 47,600, अधिक महागाई भत्ता वगैरे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे गट ड चंच आहे, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय तसेच रसशाळा वजिराबाद नांदेड या ठिकाणी 4 पदं भरली जाणार आहेत. त्यानंतर आहे गट ड चं पद, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय तसेच रसशाळा वजिराबाद नांदेड या ठिकाणी 2 पदं भरली जाणार आहेत. असे 44 पदं मित्रांनो ही गट ड संवर्गातील भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळ्या पदांसाठी माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. बाकी कोणतेही क्वालिफिकेशन या ठिकाणी सांगितलेलं नाहीये. फक्त तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मराठी भाषेचे ज्ञान असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा किती असणार आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी 18 वर्ष ते 38 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 ते 43 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही 200 गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड या ठिकाणी परीक्षा असणार आहे. 100 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. एक प्रश्न 2 मार्कांना या ठिकाणी विचारला जाणार आहे, ज्यामध्ये मराठी आणि इंग्रजी विषय असेल, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित विचारलं जाईल. परीक्षा शुल्क किती आकारलेलं आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्ग, मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी 900 रुपये फीस आकारलेली आहे. ऑनलाईन अर्ज मित्रांनो सुरू झालेले आहेत 18/9/2025 पासून. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे 8/10/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तुम्हाला पण जर इथे अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.